वाळूज महानगर येथील बनकरवाडी येथील 12 ते 14 वर्षे वयाच्या चार मुलांचा तलावात बुडून मृत्यू झाल्याची घटना गुरुवारी 11 जानेवारीला संध्याकाळी 7 वाजेच्या सुमारास घडली. विश्वजित कुमार सुखदेव उपाध्याय वयवर्ष 12, अब्रार जावेद शेख वयवर्ष 12, अफरोज जावेद शेख वयवर्ष 14 आणि कुणाल अनिल दळवी वयवर्ष 13, चौघेही राहणारे रांजणगाव शेणपुंजी, तालुका गंगापूर अशी बुडून मृत्यू झालेल्या मुलांची नावे आहेत. या घटनेनंतर परिसरात नागरिकांनी हळहळ व्यक्त केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रांजणगाव शेणपुंजी येथील दत्तनगरमध्ये राहणारे विश्वजित, अब्रार, अफरोज आणि कुणाल हे चौघे गुरुवारी दुपारी येथील पाझर तलावात पोहण्यासाठी गेले होते. मात्र संध्याकाळ झाली तरी मुले परतली नसल्यामुळे त्यांच्या पालकांनी परिसरात त्यांच्याबाबत विचारपूस सुरू केली. यावेळी ही मुले पाझर तलावाकडे गेली असल्याची माहिती त्यांना मिळाली. त्यावेळी त्यांच्या पालकांनी तेथे जाऊन पाहिले असता तलावाच्या काठावर कपडे व मोबाईल दिसून आले. त्यांचा शोध घेतला असता ते दिसून आले नाहीत. पाण्याचा अंदाज न आल्यामुळे चौघांचाही पाण्यात बुडून मृत्यू झाला असल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येत आहे.